नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय विल्यानंतर पंचेचाळीस ते नव्वद दिवसात माजावर आली पाहिजे हे सर्वांनाच माहीत आहे आणि विल्यानंतर शंभर दिवसात ती गाभण गेली पाहिजे आणि तरच आपला दुग्ध व्यवसाय यशस्वीरित्या आपण करू शकतो. पण बऱ्याच पशुपालकांचा एक सततचा प्रश्न असतो की माझी जी गाय आहे, म्हणजे त्यांच्याजवळची जी गाय आहे ती वेल्यानंतर बरोबर दोन महिन्यांनी माझ्यावर आली होती आणि त्यांचं म्हणणे असे होते की त्या गाईला भरवलेसुद्धा होते, म्हणजे ए आयसुद्धा केले होते, पण नंतर ती दोन महिन्यानंतर रिपीट माझावर आली, म्हणजे दोन महिन्यानंतर माजाची लक्षणे दाखवली आणि तिची माजाची लक्षणे ही जास्त तीव्र स्वरूपाची नव्हती, म्हणजे माज फुल असा माज तिचा दिसत नव्हता, नुसतं ती माझावर आल्यासारखी थोडी लक्षणे दाखवते आणि मग ती चांगली माजावर येण्यासाठी काय उपाय करावा असा त्यांचा प्रश्न असतो. म्हणून असा प्रश्न आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलच्या सर्व सदस्यांमधील बऱ्याच पशुपालकांनासुद्धा येऊ शकतो आणि आला असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी हा मुद्दा मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपली गाय चांगली हीटवर आली तरच ती गाभण राहते. मग गाईचा माज चांगला व तीव्र स्वरूपाचा होण्यासाठी, म्हणजे आपली गाय एकदम चांगली फुल माजावर येण्यासाठी आपण काय केले पाहिजे या व्हिडिओमध्ये मी या गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे पहिली वेळेस हा चॅनल बघत असाल तर तुम्हाला एक विनंती करतो की पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण ऑल या बटनावर क्लिक केलं तर इथून पुढचे जे असेच नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते त्याचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही घरगुती उपाय तर सांगणारच आहे, त्याचबरोबर काही औषधेसुद्धा सांगणार आहे. पण तुम्ही या औषधाचा वापर करण्यापूर्वी तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर आहेत, तुमचे वेटरनरी डॉक्टर, त्यांना दाखवूनच याचा वापर करावा. कारण काय होते की तुमच्या गाईचं नेमकं प्रॉब्लेम काय आहे तो तुमच्या डॉक्टरांनाच माहीत असतो. कारण गाईचे गर्भाशय नॉर्मल असेल तरच हा उपाय एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला देणार आहे, नाहीतर गाई रिपीट होत असेल या थोडे इन्फेक्शन जर असेल तर याचा काही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच या औषधाचा वापर करायचा आहे मित्रांनो.
पशुपालक मित्रांनो, आपली गाय एकदम व्यवस्थित फुल माजावर येत नसेल तर सुरुवातीला आपण काय करायचे की त्या गाईचे डिवर्मिंग करून घ्यायचे. म्हणजे तिला जंताचे औषध किंवा गोळ्या तुम्ही तिला देणे आवश्यक आहे. त्यानंतर काय करायचे की त्या गाईला एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर चालू करावे लागते. तुम्ही आता एच एफ गाय सांभाळता म्हटल्यावर मिनरल देतच असाल, तरी पण या मिनरलसोबत आपल्याला आणखीन एक गोष्ट त्या गाईला द्यायची आहे, जेणेकरून त्या गाईला सर्व प्रकारचे मिनरल्स, व्हिटॅमिन आणि खनिजे या सर्व गोष्टीची पूर्तता होईल. यासाठी आपण त्या गाईला ट्रेस मिनरलच्या गोळ्या देणे आवश्यक आहे. मग तुम्ही ट्रेस मिनरलच्या गोळ्यामध्ये सर्व प्रकारचे जे खनिज असतात, आयर्न वगैरे, या सर्व प्रकारचे प्रॉपर पद्धतीने आपल्या गाईला मिळेल. जसे की आता सायक्लोमिन सेवन बोलस या तुम्ही वापरू शकता. आता या सायक्लोमिन सेवन तुम्हाला सायक्लोमिन सेवन या बोलस जर तुम्हाला उपलब्ध नाही झाले तर ॲग्रीमिन आय या गोळ्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, बऱ्याच कंपन्याच्या गोळ्या या ट्रेस मिनरलच्या ज्या गोळ्या आहेत बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध करून देत आहेत, तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, या ट्रेस मिनरलच्या गोळ्यामध्ये जर म्हटलं तर ॲग्रीमिन आय असेल किंवा ओव्हिलेंटा किट असेल यासारख्या गोळ्या तुम्ही वापरू शकता. आणि या गोळ्यांचा वापर करताना त्या प्रत्येक कंपनीचा वेगवेगळा कोर्स असतो. जसे की आता सायक्लोमिन सेवन या गोळ्याचा वीस दिवसाचा कोर्स आहे, काही गोळ्यांचा चौदा दिवसाचा असतो, काही गोळ्यांचा सात दिवसाचा असतो. त्याप्रमाणे तुम्ही कंपनी एखादी तुम्हाला जर उपलब्ध झाली यापैकी तर त्याच्यावर जे डोस असतो त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आता या झाल्या औषधाच्या स्वरूपात गोष्टी, म्हणजे औषध गोळ्या कुठल्या देऊ शकतो. आता आपण काय करायचे, अजून एक तुम्हाला घरगुती उपाय सांगतो. या गोळ्यासोबत आपण काय करायचं की मोड आलेला जो हरभरा असतो, आपल्याला माहितीच आहे मोड आलेला हरभरा हा साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम, म्हणजे अडीचशे ते तीनशे ग्रॅम हरभरे आपण आदल्या दिवशी भिजू घालायचे. त्याला मोड आल्यानंतर एका ओल्या कपड्यामध्ये बांधायचे आणि ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्याला खाऊ घालायचं आहे. आणि याच्यासोबत अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपण गहूसुद्धा घ्यायचा आहे. आपल्याला गहूसुद्धा काय करायचे की अडीचशे ते तीनशे ग्रॅम घ्यायचा आहे आणि आज संध्याकाळी आपण समजा भिजत ठेवला पाण्यामध्ये तर दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यातून काढायचा आहे आणि तो ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवावा, जे आणि दिवसभर दोन तीन वेळेस तीन चार वेळेस त्याच्यावर पाणी मारत राहावे आणि संध्याकाळी त्या गाईला आपल्याला खाऊ घालायचं आहे.
असं काय करायचं की एक दिवस आपल्याला मोड आलेले हरभरे, एक दिवस हा आपण भिजू ठेवलेला गहू, असं सलग दहा ते पंधरा दिवस अल्टर करून एक दिवस गहू एक दिवस हरभरे असे सलग पंधरा दिवस आपले माज कमी दाखवणाऱ्या, माज फुल न दाखवणाऱ्या गाईला आपल्याला चालू करायचं मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता आपण सायलेंट हिट म्हणजे मुका माज दाखवणाऱ्या, म्हणजे दोन दोन महिने माजावर न येणाऱ्या, नंतर माजावर येणाऱ्या गाईला आपण काय केलं की सुरुवातीला आपण डिवर्मिंग करून घेतले, त्याच्यानंतर ट्रेस मिनरलच्या गोळ्यासुद्धा चालू केलेल्या आहेत आणि घरगुती उपाय म्हणून मोड आलेले गहू हरभरे हे सुद्धा आपण चालू केलेलं आहे. आता काय करायचं की गाय माजावर येण्यासाठी या फॉर्म्युला चालू केल्यानंतर दहा दिवसांनी प्रजनना या नावाच्या कॅप्सूल स्वरूपात गोळ्या येतात, त्या सकाळी तीन व संध्याकाळी तीन असे सलग सहा ते सात दिवस त्या गाईला खाऊ घालायचे आहेत मित्रांनो. तुम्हाला या ज्या प्रजनना कॅप्सूल आहेत त्या समजा नाही मिळाल्या तर हिमालय कंपनीच्या हिमफर्टीन नावाच्या ज्या कॅप्सूल असतात त्यासुद्धा एकदम जबरदस्त रिझल्ट देतात, त्या तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर यासुद्धा तुम्हाला नाही उपलब्ध झाल्या तर जिनोवा या नावाने सुद्धा अशा प्रकारच्या ज्या कॅप्सूल येतात मार्केटमध्ये त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, याचासुद्धा रिझल्ट चांगला आहे मित्रांनो. मित्रांनो, या प्रजनन कॅप्सूल असेल, जिनोवा असेल किंवा हिमफर्टीन कॅप्सूल असेल, याचा वापर करण्याचे कारण म्हणजे ज्यावेळेस आपली गाय माजावर येत होती यापूर्वी, पण पूर्ण सायकलमध्ये ती माजाची लक्षणे दाखवत नव्हती, म्हणजे तिचे ऋतुचक्र व्यवस्थित नव्हते, म्हणून या कॅप्सूलचा जर आपण वापर केला तर आपली गाय बरोबर एकवीस दिवसाच्या अंतराने माजावर येईल. यासाठी या कॅप्सूल आपल्याला आपल्या गाईला द्यायच्या आहेत. तुमची गाय बरोबर एकवीस दिवसांनी माजावर येत नस असेल परंतु गाभण राहत नसेल तर त्यासाठी वेगळा उपाय करावा लागतो. या व्हिडिओमध्ये फक्त गाई माजावर चांगल्या प्रकारे कशी येईल आणि तिचे ऋतुचक्र व्यवस्थित कसे होईल यासाठी कशा प्रकारे आपण उपाय करू शकतो याची माहिती मी सांगितलेली आहे मित्रांनो. तुमची सायलेंट हिटवर येणारी गाय या फॉर्म्युल्याने चांगली माजावर तर येईलच, पण ज्यावेळेस ती ज्यावेळेस पण ती माजावर येईल त्या माजालाच ती गर्भधारणा करेल. यासाठी अशा प्रकारचा हा फॉर्म्युला एकदम चांगला आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता काय असते की आपण आपली गाय वेल्यानंतर माजावर येते आणि आपण भरवतो, नंतर परत ती दोन महिने अडीच महिने माजाची लक्षणं दाखवत नाही आणि नंतर माजाची लक्षणं दाखवल्यावर आपले बरेच नुकसान होते. त्यासाठी गाय माजावर येण्यासाठी सध्या मार्केटमध्ये बरेच औषध आहेत, पण आपल्याला नुसती गाईला माजावर आणायचे नाही, तर त्या गाईला गाभणसुद्धा घालवायचे आहे. यासाठी ही जी औषधे आहेत याच्या वापराने गाईच्या शरीरात ज्या घटकाची कमतरता आहे ती भरून निघेल आणि ती माजाची लक्षणे अगदी क्लिअरपणे दाखवेल. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.